आज मी तुम्हाला माझ्या आईचं घर दाखवणार आहे. मी एक म्हण ऐकली होती की उखंड्याची दशा पालटते, पण ती कधीच खरी होताना बघितली नव्हती. मी आज अठ्ठावीस वर्षाची आहे आणि अठ्ठावीस वर्षात प्रत्येक वर्षी मी एक एक पाऊल, एक एक गोष्ट पालटताना बघितलेली आहे माझ्या आईवडिलांकडची. तर म्हणून मी ही म्हण अनुभवली आहे खरी होताना. तर बघा, हे आहे माझ्या आईचं घर. कसं होतं त्याचे पण व्हिडिओ आहेत माझ्याकडे, पण सध्या मी या छानशा व्हिडिओमध्ये त्या घराचे व्हिडिओ मला नव्हते लावायचे. एक शॉर्ट करेल मी त्या त्या घराचा आणि या घराचा. तर हा आहे हॉल. आईने मस्तपैकी गणपती बसवला होता हॉलमध्ये. आणि ही आहे किचन आणि त्याच्या मागून आहे बेडरूम. खूप छोटंसं घर आहे. कोणाला असं वाटेल की काय काहीतरीच एवढूशा घरासाठी एवढं काही, पण असं नाही आहे. हे सुद्धा स्वप्नाच्या पलीकडची गोष्ट आहे, कारण याच्यासाठी सुद्धा खूप कष्ट केलेले आहेत, खूप स्वप्न बघितलेले आहेत. आणि छोटंसं स्वप्न बघितलं होतं तरी हे एवढं झालं तर असं वाटतं आहे की खूप मोठं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर अशा प्रकारे उखंड्याची दशा पालटलेली आहे. माझ्या माहेरीच नाही तर माझ्या सासरीसुद्धा सेम कंडिशन होती, सेम. खूपच कठीण परिस्थिती काढली माझ्या सासूसासऱ्यांनी, माझ्या मिस्टरांनी. आणि ते ज्या गोष्टी सांगतात त्याच्यावरून असं वाटते अरे बापरे, खूपच कठीण गोष्ट होती. आणि आज तिकडेसुद्धा खूप सुंदर अशी घर आहे, सगळं काही छान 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 आहे. तर आई फायनली आता घरात राहायला गेलेली आहे. आणि घरात राहायला गेली तेव्हा छान मस्त तिने उंबरठ्याची पूजा केली, साधी सिंपल. दरवाजाची वगैरे पूजा करून घेतली, घराला पाच टिक्के लावून घेतले आणि गॅसची पूजा केली सगळ्यात आधी. तर काही पेट म्हणजे ते गॅसवरती काही अन्न शिजवायच्या आत. आणि मस्त दोन फळे वगैरे आणले होते, झाडू, त्याचीसुद्धा पूजा करून घेतली. घरचा देवपूजा होती ते सुद्धा करून घेतली देवाची पूजा. आणि नंतर म्हणतात ना की दूध उतू घालायचं असतं सगळ्यात पहिले नवीन घरात, तर तेच करून घेतलं. दूध उतू घालायला ठेवलं होतं की सगळ्यात आधी बा नवीन घरात दूध उतू घालायचं. तर माझ्या कंजूस आईने बघा छोटूसं अगदी <laughs> थोडंसं दूध उतू घातलं. पहिल्यांदा तर घातलंच नाही, मग थोडंसं घातलं तिने. तर अशा प्रकारे मस्तपैकी आम्ही छोटूसं स्वागत केलं त्या घरात गेल्यानंतर आणि राहायला गेलो फायनली. आईने मस्तपैकी गणपती बसवला होता. गणपती बसवला त्याच दिवशी आम्ही राहायला गेलो होतो. माझी आई राहायला गेली होती. आणि तुम्ही बघू शकता, ज्या दिवशी गणपती उठले त्या दिवशी मस्तपैकी आईने गणपती बाप्पाला जीव घातलं. तर बघा किती सारे पंचपक्वान केले होते गणपती बाप्पासाठी. आणि छोटे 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 मस्तपैकी बालगोपाल जीव घातले, मुलं जीव घातले, मुलं मुली छोटे छोटे. तर खूप छान, खूप प्रसन्न वाटलं. दहा दिवस गणपती बाप्पा होते तर. आणि त्यांच्या आगमनातूनच माझ्या आईसुद्धा त्या घरामध्ये राहायला गेली आणि खूप प्रसन्नता होती गणपती बाप्पा होते तर.
ज्या दिवशी गणपती बाप्पाला जीव घातलं त्या दिवशी मुलं गणपती बाप्पा जेवायच्या आधीच आले होते जेवायला आणि त्यांना मग भरपूर वेळपर्यंत बसून ठेवावं लागलं, कारण गणपती बाप्पांना जीव घालावं लागलं आधी. तर बघा किती सारे जण आले होते. गणपती बाप्पांना छान जीव घातलं, त्यांची आरती केली आणि नंतर आम्ही सगळ्यां मुलांना जेवायला दिलं.
जय.
तर मस्त आरती वगैरे झाल्यानंतर सगळ्या मुलांना जीव घातलं. माझी स्वानंदी तर हजरच होती आणि माझ्या स्वानंदी तर इतका आनंद माझ्या स्वानंदीला मी काय सांगू आता तुम्हाला. प्रत्येकाच्या ताटाजवळ जाऊन माझी स्वानंदी विचारत होती की तुम्हाला पोळी पाहिजे काय, भाता पाहिजे काय, आणि सगळं काही विचारत होती आणि विचारून विचारून ती वाढत होती सगळं काही सगळ्यांना. आणि अशा प्रकारे मस्तपैकी गणपती बाप्पाचं जेवणसुद्धा झालं आणि गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा व्लॉगसुद्धा खूप लवकर येणार आहे, अगदी उद्याच येणार आहे. तर बघा स्वानंदी कशी विचारत होती सगळ्या मुलांना, पोळी पाहिजे का, भाता पाहिजे का, टोंगड्यावरती हात देऊ देऊ विचारत होती. तर असा छोटासा व्लॉग मी तुमच्या भेटीला आणलेला आहे आजचा आणि माझ्या आईच्या घराचा होम टूरसुद्धा दिलेला आहे. सो कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि उद्याचा व्लॉग येणार आहे विसर्जनाचा, तोही बघायला अजिबात विसरू नका.